गुड मॉर्निंग आई, सकाळची वेळ आहे. तर माझं आत्ता जस्ट सगळं आवरलेलं आहे, झाडून लादी वगैरे जस्ट आत्ताच आवरलेलं आहे. आणि आता मला गरम पाणी प्यायचं आहे, मी पटापट गरम पाणी घेते आणि मग मी आंघोळीला जाईल. पण आंघोळीच्या अगोदर मी काही गोष्टी प्रिपेअर करते. मी एकीकडे स्टीम राईस करायला ठेवलेला आहे, इथे मी चहा बॉईल करायला ठेवलेला आहे. ज्ञानेश झोपलेला आहे. जेव्हा ज्ञानेश झोपून उठेल ना तेव्हा मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही चहा घेऊ. आणि इथे मी कणिक मळून घेतलेला आहे, कारण आज ज्ञानचा टिफिन आहे. हा त्याची फुल डे स्कूल आहे आजपासून. आणि इथे मी मुगाची डाळ भिजत टाकलेली आहे. तर ना ज्ञानेशला ना थोडासा ना खोकला आणि सर्दी आहे, सर्दी खोकला आहे त्याला. तर मी आज त्याला नॉर्मल अशी डाळ खिचडीत देईन मी त्याला, म्हणजे असं. आणि इथे आमची सोनपरी कशी बसले ग, ए छोना पली माझी छोनू. आणि ना सोनपरी ना नेहमी ना अशीच बसते. मला तिला असं बसताना खूप छान म्हणजे छान वाटतं, ती खूप छान अशी मस्त बसते. ए माझे छोनू.
Good morning mummy. ए मम्मी, अजून दादा कसा नाही उठला ग? मी त्याची वाट बघते ग यार. प्लीज, मला खेळायचंय दादा बरोबर, त्याचीच मी वाट बघते इथे. कधी उठेल ग तो? मी इथे ना बसून बसून बोर होते ग मम्मी यार. दादाला उठवू पण नाही शकत यार. नाही तू माझा काढा घेतेस ना दादाला उठवायला गेल्यानंतर. काय करणार ग मम्मी यार, शिट. आणि तसंही माझा नाश्ता झालेला आहे आता. काय करू हे कळतच नाही ग मम्मी. आता बघ ना, इथे कुठेच नाही नाही कबूतर नाही चिमण्या. ती चिमणी फक्त चिव चिव करते, बाकी ते काय खाली खेळायला येतच नाही यार. आजकाल कबूतर आणि चिमण्या काय दिसतच नाही यार, कुठे जातात काय माहिती यार. शिट यार, कधी दादा उठेल यार? मी खूप वाट बघते ग मम्मी दादाची. मला सकाळी सकाळी दादा बरोबर पकडापकडी खेळायला खूप आवडते. आणि दुसरी गोष्ट, मी उड्या पण नाही मारल्या, माझी एक्सरसाइज कशी होणार ग मम्मा? ए मम्मी, दादाला उठव ना ग प्लीज मम्मी, प्लीज प्लीज दादाला उठव ना ग. इथे बोर होते ग मम्मी.
ए सोनपरी, मी दादाला उठवू? ओ माझ्या छोना. तर कसं आहे ना, ज्ञानेश झोपला आहे, कारण ना त्याला सर्दी खोकला आहे. तर मी त्याला औषध दिलं होतं काल रात्री. मी त्याला जेव्हाही औषध देते ना तेव्हा ज्ञानेशला म्हणजे ना तो थोडा लेट उठतो, थोडी त्याच्या डोळ्यावरती झोप असते. कारण कसं माहिती आहे का, आपण म्हणजे आपण आपल्यावरूनच ओळखायचं. आपणही जेव्हा काही कधी कधी आपला बरं नसेल, जेव्हा आपल्याला टॅबलेट्स वगैरे आपण घेतो ना तेव्हासुद्धा थोडी जास्त झोप आपल्याला येते. तसंच सेम ज्ञानेशचं आहे, जेव्हाही मी त्याला औषध वगैरे देते ना तेव्हा त्याला थोडी जास्त झोप येते. हो माझ्या छोनू. <laughs> आणि सोनपरी खूप छान बसले ना, मला हे आवडतं. ती जेव्हा अशी बसते ना ते मला हे खूप छान आवडते. मस्त बसते हवेशीर मस्त. वाव.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, सकाळचे पावणे अकरा वाजलेले आहेत. तर मी आता छान माझं सगळं आवरलेलं आहे, ज्ञानेची आंघोळ पण झालेली आहे, तो आता जाऊन कपडे घालेल. आणि तुम्हालाही माहिती आहे, म्हणजे सगळ्यांची सुरुवात एका गोड चहाने होते. <laughs> तर सेम तसंच मी सुद्धा ब्लॅक टी घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे माझा ग्रीन टी संपलेला आहे, त्यामुळे मी हा ब्लॅक टी घेतलेला आहे. तर कसं माहिती आहे का, प्रत्येकाचं कसं असतं माहिती आहे का, आपल्याला खूप सारी कामं असतात, पण ह्या कामांमधून आपल्याला वेळ काढावा लागतो. तर सेम तसंच आहे, आज ज्ञानेशचा मॅथमॅटिक्सचा मॉडेल पेपर आहे, मॉडेल टेस्ट आहे त्याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॉडेल टेस्ट म्हणजे अशी की जी फायनल एक्झाम होण्याच्या अगोदर त्याच्या स्कूलमध्ये मॉडेल टेस्ट होते. म्हणजे त्या मॉडेल टेस्टवरून म्हणजे त्या आईवडिलांना कळेल की आपला मुलगा, आपल्या मुलाचा किती अभ्यास झालेला आहे. तर मग त्यानुसार मग <laughs> सगळे म्हणजे जे पॅरेंट्स असतात असे खडबडून जागे होतात आणि फायनल परीक्षेसाठी मुलांना तयार करतात. त्याचा हा असा सगळा हेतू आहे. आणि प्रत्येक शाळेमध्ये ना काही रूल्स असे वेगवेगळे असतात पेपरच्या बाबतीत वगैरे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मलाही सेम तसंच आहे की बाबा आज त्यांचा पेपर आहे, तर ज्ञानेशला आधी वेळच्या वेळेला त्याला म्हणजे त्याला जेवायला देणं आणि त्याला वेळच्या वेळेला टिफिन त्याला देणं, आज फुल डे आहे. तर ही सगळी तयारी आपल्याला आधी करावी लागते. नंतर मग आपण ही सगळी कामं केल्यानंतर मग जेव्हा मुलं शाळेत जातात तेव्हा आपण उरलेली कामं करतो. सेम हे सगळ्यांच्याच बाबतीत पा बाबतीत आहे. आणि खरं म्हणजे आपण जे महत्त्वाचे कामं आहे ते आधी करतो. महत्त्वाची कामं हीच आहे की बाबा आपल्या मुलांना व्यवस्थित शाळेत नेऊन सोडणं, त्यांना टिफिन, त्याच्या अगोदर त्यांना पोट भरून खायला देणं वगैरे हे महत्त्वाचं आहे. तर मी आता पटापट जेवणाला सुरुवात करते. आणि ज्ञानेची आंघोळ आत्ताच झालेली आहे, आत्ताच मग त्याची आंघोळ घातलेली आहे वगैरे. त्याला मी सांगितलं आहे, टावेल गुंडाळला आहे, मी त्याला सांगितलं आहे की जा आणि कपडे घाल. आणि आमचं कसं असतं माहिती आहे का, कपडे घालताना पण ज्ञानेशला त्याच्या आवडीचे कपडे घालायचे असतात. जर म्हणजे याच्या आधी कसं माहिती आहे का, मी स्वतःहून कपडे काढायचे त्याला घालायचे, पण आता कसं ना, तो आता मोठा होत चालला आहे ना हळूहळू, त्यामुळे त्याला आता समजत चाललं आहे. आता त्याला आता ना ज्ञानेश, आता त्याला त्याच्या आवडीचे कपडे घालायचे असतात, हो की नाही?
तू बोलते बेटा, मी दोतो मग तू बोलते आता तू जातो मग मग
<laughs> जा जा कपडे घाल, जा जा गो.
मग आता तू बोल.
या केसामध्ये किती पाणी आहे, गो ज्ञानेश जा लवकर, वाजले बघ किती राजा, जा गो.
आता मी पटापट किचनमध्ये जाते आणि जेवणाला सुरुवात करते. आणि आता पावणे अकरा वाजलेले आहेत. मी ज्ञानेशला बरोबर बारा वाजता जेवायला देते. आणि आज ना म्हणजे ज्ञानेशला ना दोन तीन दिवस झाले ज्ञानेशला सर्दी खोकला आहे, तर मी ज्ञानेशला आज सिंपल अशी डाळ खिचडी देणार आहे. आणि मी आज तुम्हाला डाळ खिचडी रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे अगदी झटपट अशा पद्धतीने आणि टेस्टी अशी आपण डाळ खिचडी तयार करू शकतो, जेणेकरून म्हणजे आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा कोणी आजारी वगैरे असेल आणि त्यांना त्या आजारपणामध्ये छान मस्त असं चमचमीत टेस्टी पण जास्त तिखट नाही आणि जास्त तेलकट नाही किंवा अजिबात तेलकट नाही, अजिबात तिखट नाही, पण टेस्टी खायचं आहे असं असेल ना, तर ही डाळ खिचडी तुमच्यासाठी आहे. नक्की बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मी तुम्हाला सांगेल की जेव्हाही ज्ञानेशला बरं नसतं वगैरे तेव्हा मी ज्ञानेशसाठी ही डाळ खिचडी करते. ज्ञानेश खूप आवडीने खातो आणि पोट भरून खातो आणि ती डाळ खिचडी मलाही आवडते. अगदी झटपट अशी डाळ खिचडी होते आणि सगळ्यांना आवडणारी. आणि बोट आणि मी तुम्हाला सांगते की ना घरातले सगळेजण बोटं चाटून पुसून खातील हे मी तुम्हाला सांगेल. पटापट जाऊया किचनमध्ये, तयारी करूया जेवणाला. तर तुम्ही इथे बघू शकता डाळ खिचडीसाठी मी कांदा टोमॅटो एकत्र कटरमध्ये कट करून घेतलेलं आहे. प्लस मी इथे मुगाची डाळ पंधरा मिनटापूर्वी पाण्यात भिजत टाकली होती आणि मी ते एक बटाटा छान मस्त त्याची साल काढून छान मस्त त्याला स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. इथे कुकरमध्ये तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर तेल गरम करून झाल्यानंतर जिरं, राई आणि लसूण ॲड करायचं आहे. त्यानंतर कांदा टोमॅटो ॲड करायचा आहे आणि त्याचबरोबर मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला ॲड करायचा आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की जर तुम्हाला लाल तिखट नको असेल तुम्ही स्किप करू शकतात किंवा तुम्ही इथे मिरचीसुद्धा यूज करू शकतात किंवा तुम्हाला डाळ खिचडी जर तिखट नको असेल तर तुम्ही मिरची आणि मसाला तुम्ही स्किप करू शकतात. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला भिजवलेली मुगाची डाळ आणि बटाटा ॲड करायचा, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे मी साधारणपणे एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला छान मस्त तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी तुम्हाला एक सांगेल की इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे, कारण माझ्याकडे गावठी मुगाची डाळ आहे, मला माझ्या मावशीने दिली होती तर ती. तर तुम्ही इथे तुरची डाळ किंवा मसुराची डाळसुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. तुम्हाला जी डाळ आवडते ती तुम्ही यूज करू शकता. तर इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. तर आता ही जी डाळ आहे छान मस्त आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे, कारण यामध्ये आपण बटाटा ॲड केलेला आहे, तो बटाटामुळे स्मॅश करून घ्यायचा आहे. आणि आपण याच्यामध्ये बटाटा टाकला त्याच्यामुळे छान मस्त अशी चव येऊन जाते डाळीला.
आता काय करायचं माहिती आहे का, यामध्ये मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, असं मी दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. नंतर मी फ्रोझन वाटाणे ॲड केलेले आहेत आणि ते मी मॅगी क्यूब ॲड करणार आहे. मॅगी क्यूबने खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. आणि अजून एक गोष्ट सांगेल, जर तुम्हाला मॅगी क्यूब नको असेल तर तुम्ही स्किप करू शकतात. जर तुम्ही मॅगी क्यूब ॲड करत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकत्र एकजीव करायचं आहे आणि छान व्यवस्थित अशी एक उकळी आणून द्यायची आहे. आणि उकळी आणून दिल्यानंतर आपण जो स्टीम राईस तयार करून घेतला होता तो स्टीम राईस आपल्याला एका प्लेटमध्ये छान मोकळा करून घ्यायचा आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना तुम्हाला ना तुम्ही अगदी गरम गरम डाळ खिचडी वेळेवरती तयार करू शकतात. तर मी इथे स्टीम राईस घेतलेला आहे आणि मला जेवढा जेवढा आहे पाहिजे तेवढंच मी स्टीम राईस करून घेतले म्हणजे घेतलेलं मोकळा करून घेतलेला आहे प्लेटमध्ये. बाकीचा स्टीम राईस मी तसाच साईडला ठेवलेला आहे. आणि यातली जी डाळ होती बॉईल केली ती डाळसुद्धा मी साईडला ठेवलेली आहे. तर संध्याकाळीसुद्धा मी डाळ खिचडीच करणार आहे. तर वेळेवरती ज्ञानेशला छान मस्त पुन्हा डाळीमध्ये राईस मिक्स करून छान मस्त एक उकळी काढेल. आणि अशा पद्धतीने आपली ही डाळ खिचडी तयार झालेली आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हे खूपच म्हणजे ही जी डाळ खिचडी आहे तर आपल्याला एक उकळी आणून द्यायची आहे. आणि तुम्हाला साधा म्हणजे साधारणपणे असं वाटत असेल की बापरे हे इथे खूप पा या डाळीमध्ये खूप पाणी पाणी आहे. तुम्हाला एकच सांगते, जसजशी ही डाळ थंड होत जाते ना तर जशी ती घट्ट होत जाते. त्याच्यामुळे थोडं पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा डाळ खिचडीमध्ये, कारण जसजसं राईस थंड होत जातो तसं ती डाळसुद्धा एकदम घट्ट होत जाते. तर इथे आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपलं इथे छान मस्त सिंपल अशा पद्धतीने पण टेस्टी अशी डाळ खिचडी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. ही जी डाळ खिचडी आहे अमेझिंग लागते आणि तुम्ही अशा पद्धतीने वेळेवरती तुम्ही गरम गरम अशी डाळ खिचडी तयार करू शकतात. नक्की ट्राय करा, छान लागते, घरातले सगळेजण आवडीने खातील.
गुड इव्हिनिंग गाईज. आता तुम्ही बघू शकतात की संध्याकाळचे किती वाजलेले आहेत. आता मी सव्वा पाचला ज्ञानेशला शाळेतून आणायला जाईल, कारण सव्वा पाच वाजता यांची शाळा सुटते. आणि ए शोनलो मग ते छोन परी म्हणजे छोनू माझे छोनू ग, मग तो थांबायचे नाही तुला. तर <laughs> माझी छोनू, ए तू माझ्या छोना परी आहेस, माझी छोनपरी. ते ना सोनपरी ना दिवसभर काय खातच नाही काय ग सोनू. तर ना गाईज, मगाशी मी बेडरूममध्ये तयारी करायला गेली होती, तर जस्ट मी आल्यानंतर थोडी एडिटिंग केली, व्हिडिओ पोस्ट केला. थोडा वेळ झोप आली होती म्हणून झोपून घेतलं. आणि आता जस्ट मी सगळं आवरलं आहे. आवरलं आहे म्हणजे इथे थोडा खाली कचरा होता, थोडी लादी पुसून काढले. आणि सोनपरीला सवय आहे, ती नेहमी त्या झाडांमध्ये जाऊन बसते आणि तिचे खालचे पाय तर पुन्हा रेड रेड होतात. तर मग अशी मी तयारी करायला गेली होती ना, तर सोनपरीसुद्धा बेडरूममध्ये आलेली होती. मी जिथे असेल म्हणजे मी जिथे समजा मी किचनमध्ये असेल ना, तर सोनपरी बरोबर किचनमध्ये येऊन बसेल. आता बघा ती तिथे बसले. आता खरं म्हणजे या साईडला खूप छान मस्त हवा सुटते. आणि ती तिथे ती ना ज्या कुंड्या आहेत ना, कुंडांमध्ये तुम्ही इथे बघू शकता, इथे छोटे छोटे दगडी आहेत ना, त्या दगडींमध्ये ती जाऊन बसते. तिला गार गार वाटतं. ए तुला गाल वाटतं, माझ्या छोनाला गाल गाल वाटतं ग माझ्या छोना. छान मस्त चांगल्या अशा मस्त पोझिशनमध्ये बसले. ओ इथे छान छान हवा येते सोनपरी.
हो मम्मी, छान हवा येते ग यार, इथे बसू दे यार. दादा तर शाळेतून आला ना तर यार तो तर मला काही इथे बसूनच नाही देणार मग. आणि शाळेतून आला की मला तो शोधत बसेल मग यार. म्हणून इथे थोडा वेळ बसू दे. तू गेलीस ना दादाला आणायला स्कूलमध्ये की मी छान मस्त आपले लपून बसेल बाबा. मग नाहीतर काय. अरे दादाचं काय बोलायचं यार, तो दादा तर मी तो फक्त शाळेतून आला रे आला की बाबा मला डायरेक्ट शोधतो तो, लिटरली असं शोधतो ना बाबा की काय बोलू. म्हणजे मी जिथे असेल तिथे तो दादा मला शोधूनच काढतो बाबा. म्हणून मम्मी थोडा वेळ बसते हा मम्मी, मी छान छान हवा खाऊ दे मला. मग तो दादा तर बापरे पाठीमागेच लागतो बाबा आणि नुसतं मला पळायला लावतो.
आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की सोनपरी ना ह्या वेळेला ना छान मस्त अशी बसते आणि असं इथे असं बसून ना ती छान मस्त बाहेरचा नजारा घेते, म्हणजे नजारा बघते, तिला छान वाटतं वगैरे असे. आणि बाकी ज्ञानेश आला ना की सोनपरीचं ठरलेलं आहे, ती इथं या टेबलखाली जाऊन बसणार किंवा याच्या खाली जाऊन बसणार किंवा तिथे पडद्याच्या बॅक साईडला. अजून एक गोष्ट, हा जो बाहेर जो टिपॉय आहे ना, हा स्टूल आहे, त्याच्या आतमध्ये जाऊन बसणार सोनपरी, कारण तिला माहीत आहे ती जिथे कुठे असेल ना तिथून तिला ज्ञानेश शोधून काढणार. आणि ज्ञानेश शाळेतून आला ना का त्याला एक मोठा प्रश्न पडतो, सोनपरी काय करते आणि ती कुठे असेल. तो या ही गोष्ट किंवा यासाठी तो खूप एक्सायटेड असतो. आणि तो लिटरली शाळेतून आला ना का तिला अक्षरशः म्हणजे तुम्हाला कळेल ज्ञानेश म्हणजे काय बापरे, ज्ञानेशचं बोलून फायदाच नाही. म्हणजे म्हणजे लिटरली तो आधी तिला घेणार, शाळेतून आला ना की तो आधी सोनपरी सोनपरी असं करून तो लिटरली आधी तिला शोधून काढणार, तिला जवळ घेणार आणि मग ज्ञानेश बाकीची कामं करणार. तर बाकीची कामं म्हणजे बॅग काढणार किंवा ड्रेस वगैरे जे पूर्ण फ्रेश वगैरे होणार. तर इथे मी ब्लॅक टी केलेला आहे, तर मी पटापट ब्लॅक टी पिऊन घेते. आणि अजून एक गोष्ट, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे. ब्लॅक टी पिते आणि ब्लॅक टी पिता पिता तर आता तुम्ही बघू शकतात की सव्वा पाचला पाच मिनटं कमी आहेत, संध्याकाळची वेळ आहे, खूप हवा सुटलेली आहे इकडे या साईडला, पण तुम्हाला ना ऊन दिसेल बाहेर, पण त्या साईडला खूप सारं असं ना ऊन आहे खूप. म्हणजे हे बघा हवा तर खूपच सुटले पण ऊन पण तसंच आहे. आता हे जे ऊन आहे तर हे ऊन साडेपाच सहापर्यंत होतं, सहा नंतर पुन्हा ऊन निघून जातं. तर आणि आधी कसं होतं माहिती, तेव्हा ज्ञानची शाळा सकाळची असायची ना, त्यावेळेस आहे ना मी छान मस्त जेव्हा मी आणि ज्ञानेश दुपारी आम्ही झोपून उठल्यानंतर आहे ना मी छान मस्त त्या कॉम्प्रेसरवरती असं चहा ठेवायची आणि इथे बसायची आणि छान मस्त येणाऱ्या हवेचा छान मस्त आस्वाद घेता घेता मी चहा प्यायची. पण ना असं जवळजवळ एक वर्ष एक दीड वर्ष हे नाहीच जमलं. जिथून ज्ञानेशची शाळा सुरू झाली ना, जसं ज्ञानेश फर्स्ट स्टँडर्डला गेला आहे ना, कारण ज्ञानेशची शाळा ना दुपारची असते, त्यामुळे संध्याकाळचा संध्याकाळी तो शाळेतून आला ना की तो टाईम एवढा पटापट जातो ना की ठीक आहे ओके, तर तो मिस ते सगळं मी आता मिस करते. तर ओके, तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आता मी पटापट चहा पिऊन घेते आणि मग ज्ञानेशला आणायला जाते.
गणपती.
किती किती चावायचं नाही. ना, चावायचं नाही. काय ना, माझ्या ऐकायला नाही करायचं. आई, झोपूया ते.